मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये एक मोठा बदल किंवा दोन मोठे बदल झालेले आहेत. तर बाकी व्हिडिओ न बघता आपण शॉर्टकटमध्ये जे झालेले बदल आहेत ते बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन दिसत आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर मित्रांनो, पहिला बदल म्हणजे वयाची अट. अगोदर काय झालं होतं, एकवीस वर्षे ते साठ वर्षे अशी वयाची अट ठेवलेली होती, परंतु मित्रांनो आता ती बदलून एकवीस ते पासष्ट वर्षे केली गेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की साठ वर्षापर्यंत असणाऱ्या महिलांनाच याचा फायदा का, पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना पण याचा फायदा मिळाला पाहिजे, जेणेकरून गोरगरीब महिलांना जास्तीत जास्त फायदा मिळावा म्हणून एकवीस ते पासष्ट वर्ष अशी वयाची अट केलेली आहे. त्यानंतर पुढचा पुढचा एक जे मोठा बदल झालेला आहे ते बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा बदल म्हणजे अगोदर काय म्हणले होते व अगोदर अशी अट ठेवली होती की ज्या कुटुंबामध्ये पाच एकर शेती आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा फायदा होणार नाही. परंतु मित्रांनो, ही अट आता काढून टाकून जर तुम समज सपोज तुमच्या फॅमिलीमध्ये पाच एकर शेती असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा होईल, तुमच्या महिलांना देखील या योजनेचा फायदा होईल. म्हणजे एकंदरीत असं बघायचं झालं तर उत्पन्नाची जी अट होती पाच एकर शेतीच्या, ती अट काढून आता म्हणजे पाच एकर जरी शेती असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकणार आहात असं सांगण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.